हाय, नमस्ते माझ्या अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, माझ्या सेविका मदतनीस भगिनींनो, पूर्ण महाराष्ट्रातील भगिनींना माझं खूप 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 नमस्कार आणि सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन. कारण भगिनींनो, आज हे बघा, सकारात्मक विचार करा, सकारात्मक विचार करा, मी तुम्हाला नेहमीच म्हणते. आणि आज एक गोड चांगली आपल्याला बातमी काल आलेली आहे. हे बघा तायांनो, जरी अजून जी आर आपल्या हातात पडला नसला तरी आदित्यताई तटकरे काही ह्या कोणत्या म्हणजे लहान बाळाने किंवा कोणत्या अशा लोकांनी आपल्याला माहिती नाही दिलेली की आपण ती खोटी माहिती धरायला. स्वतः बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की सेविकाला पाच हजार वाढ आणि मदतनीसला तीन हजार वाढ. तर तायांनो, आज पण आम्ही आझाद मैदानात इथे आहोत. जेवण तयार झालेलं आहे, ताटात वाढायचं आहे फक्त, त्याच्यासाठी पण आपण मागे हटलेलो नाही. सगळे आझाद मैदानात आम्ही इथे जमा आहोत. मी थोडं स्टेजवर बसून शांती वातावरणात व्हिडिओ बनवत आहे. सगळे आपले पदाधिकारी आता थोडे जेवायला लागले तर थोडासा विसावा घेत आहेत. खूप काम करून दमलेले आहेत, मागच्या आठ दिवसापासून कंटिन्यू सारखे काम करत आहेत. तर तुम्हाला खरी आणि डायरेक्ट मुंबई आझाद मैदानातून लाईव्ह माहिती कोण देतं? Wasima Kazi चॅनलवर. तर तायांनो, पटकन सबस्क्राईब करा, लाईक आवडल्यास करा आणि तायांनो तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, म्हणजे सगळी माहिती तुम्हाला कळणार आहे. बरोबर आहे का नाही तायांनो? आज आनंदाची गोष्ट आहे का नाही? मग अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विजय असो. हे बघा तायांनो, सगळ्यात आधी फक्त आणि फक्त याचे जर सगळं क्रेडिट कुणाला जातं तर माझ्या अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताईंना, त्याच्यानंतर सगळे येतात. कारण त्याच एवढ्या आझाद मैदानात भरभरून नसत्या आल्या गावावरून. एवढं मागच्या दोन महिन्यात आपल्याला मानधन नाही मिळालं, एवढ्या सगळे आपल्याबरोबर झालं, दोन दिवसाचं मानधन कपात केलं, तरी पण सगळ्या सेविका मदतनीसनी एकजूट होऊन आवाज उठवला, सगळ्या एकत्र आल्या आणि सगळ्यांनी मिळून ही सगळ्यांचे माझ्या सेविका मदतनीसची ही जबाबदारी होती की आपला मोर्चा सक्सेसफुल करायचा आणि आपण केलेला आहे. आणि जसं आपण सेविका आझाद मैदानात आलो तशाच आपल्या मदतनीसनी, त्यांना खूप कमी मानधन आहे तरी पण त्यांनी आपली भरपूर आणि तेवढीच साथ दिलेली आहे. असं नाही की मदतनीसला कमी ऊन लागलं आणि सेविकाला जास्त लागलं, असं नाही. त्या पण आपल्याबरोबर उन्हात भाजलेल्या आहेत. सरकारने जरी त्यांच्याबरोबर आपल्या त्यां आपल्याबरोबर सेविकाबरोबर जरी त्यांना मानधन पगार वाढून दिला तरी आम्हाला त्याचं काहीच दुःख होणार नाही, कारण आमच्या एवढी ते मेहनत करतात. उलट बोलायला गेलं तर आपल्यापेक्षा जास्ती मेहनत करतात असं बोलणं का सोपं किंवा गरजेचंच आहे.
सोपं नाही त्यांची कामंसुद्धा. दुसऱ्यांच्या मुलाची शिसू काढणे, मुलांना वर्गात घेऊन येणे, सोडणे, बसवणे, रजिस्टर घेऊन फिरणे, वजन काटे घेणे, प्रत्येकाच्या घरी जाणे, संवाद साधणे, हे सगळं कामं आमची मदतनीस ताई करत असते. तर तिला आमच्यापेक्षा जास्ती आमच्या एवढा मानधन वाढ झालं तरी आम्हाला त्याचा आनंदच आहे. पण तायानं तुमच्यासाठी एक मोठी गुड न्यूज आहे, ती म्हणजे तुम्हाला आता पदोत्तरी होत आहे. बरोबर आहे का नाही? डायरेक्ट घेत आहेत, सगळीकडे ही कामं सुरू झाले आहेत. दहावी पास मदतनीसला सेविका म्हणून घेत आहेत. बारावी पास, दहावी पास, ज्या दहावी पास असतील अजून परीक्षा द्या पुढे, बारावी पास व्हा, बारावीचे ग्रॅज्युएशन करा. खूप शिकलेल्या चांगल्या आमच्या मदतनीस आलेल्या आहे. कम्प्युटर येते, पाण्यासारखे कम्प्युटर चालवतात, कामं करतात. बघा, आपल्या ह्या आंदोलनाच्या काळात आपल्या कर्मचाऱ्यांनी अनेक कामं केली, मल्टिपल कामं केली, कितीतरी कामं केली. ट्रेनिंग सुरू होत्या त्या अटेंड केल्या, एंट्र्यासुद्धा केल्या, लेक लाडकी फॉर्मचे योजनेचे लाडकी बहिणीचे फॉर्म भरले आणि आझाद मैदानात सुद्धा हजर राहत होत्या. आणि सगळ्यात जास्ती म्हणजे अभिनंदन म्हणजे माझ्या गावागावातून आलेल्या सगळ्या सेविका मदतनीस तायांचं. हा खरं तर आपण जिंकलेलं आहे मानधन जे वाढलेलं आहे आपल्याला, ते आपण पंचवीस तारखेला जिंकलेलं आहे. कसं तर त्या दिवशी सगळ्या आपण एक अंगणवाडी कर्मचारी म्हणून आझाद मैदानात हजर होतो. तिथं कोणतीही भेदभाव आणि काहीच नव्हतं, सगळ्या एकजूट झालं होतं. सगळ्या आपले मतभेद आहेत पण मनभेद कुणाचेच नाही हे आपण दाखवून दिलं. आणि हे कुणाला समजलं नाही सरकारच्या लोकांना की आपल्या आतमध्ये काय चाललंय, कुजबूज कुजबूज. पण सगळ्या एकत्र आझाद मैदानात दिसला. त्याचीच तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन तायांनो. अशीच आम्ही बघा मुंबईला असल्यामुळे आम्ही मेहनत घेणार, आम्ही आझाद मैदानात येणार. आणि जी आर आपल्या संघटनेनं सांगितलेलं आहे, कृती समितीनं, जोपर्यंत हातात पडत नाही आपल्याला इथं बसायचंय आणि चार तारखेला आपल्याला चक्काजाम हा मोर्चा करायचाच आहे असं आपल्या कृती समितीनं ठरवलेलं आहे. तर तायांनो, तुम्ही गावागावातल्या तायांनो आम्हाला फक्त प्रोत्साहन द्या, सकारात्मक विचार करा आणि चांगला विचार करा आणि स्वतःसाठी चांगला विचार करा. मिळवलं आहे एवढं, अजून मिळवणार आहेत, खूप काही आपल्याला मिळवायचं आहे. एवढ्यावरून भागलेलं आहे का तायांनो आपल्याला? नाही. आपली ग्रॅज्युएटी आहे, आपली पेन्शन आहे, आपल्या खूप काही मागण्या आहेत. आपल्याला सी बीचे पैसे, अंगणवाडी केंद्राचे भाडं वाढवून पाहिजे. सगळ्यात जास्त म्हणलं तर आपण आपल्या लाभार्थ्यांचा, लहान मुलांचा विचार करतो की आपल्या लहान मुलासाठी आपल्याला खाऊ जो उत्कृष्ट दर्जाचा पाहिजे त्याची माग आपण करतो. आमच्या लाभार्थ्याला चांगला खाऊ द्या, मुलांना शिजवलेला खाऊ जरी असला आणि जो टी एच आर आता येत आहे एकदम बकवास पाकिटं ती बदलून द्या. सगळ्यात आधी माझ्या अंगणवाडी तायांचं असतं की आमच्या लाभार्थ्याला चांगलं द्या, त्याच्यानंतर आपण आपला विचार करतो. बरोबर आहे का नाही तानो? कधी आपण बोललो का आमच्यासाठी सगळं पाहिजे? एकही माझी अंगणवाडी ताई, मदतनीस सेविका ताई कधी बोलणार नाही की मलाच पाहिजे, मला आधी द्या. आधी आपण लाभार्थ्याचा विचार करतो, आधी सगळ्याचा विचार करतो. म्हणून आपल्यासाठी वरी बसलेला आहे, त्यानं आपल्यावर न्याय केलेला आहे त्यानो.
आणि नक्कीच जी आर हातात पडणार आहे. कारण हे आपल्याला बघा, दोन दोन मंत्रीने अनाउन्समेंट केली आणि किती सारे कॅमेरे होते. आदितीताई तटकरेचा स्वतः मी व्हिडिओ बघितला आणि तेव्हाच मी तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. आपल्या जी आर नक्कीच हातात भेटणार आहे. तोपर्यंत आपली संघटना हलणार नाही. आपला मोर्चा सुरूच आहे. आपण चार तारखेला चक्काजामचा निर्णय घेतलेला आहे. हे बघा, काही करायचं असलं काही करायचं असलं ना तर तिथे आपल्याला आधी परमिशन घ्यावी लागते. काय उठून काय पण करायचं नाही, काय आपलं एकट्याचं राज्य चालत नाही आहे. इथे सगळी परमिशन घ्यावी लागते. परमिशन आपल्याला आधी सात तारखेची भेटणार होती, पण नंतर चार तारखेची भेटली. एक तारखेची परमिशन आपल्याला चक्काजाम मोर्चासाठी भेटलेली नाही. तरी पण जी आर नाही दिला तर आपण चक्काजाम आणि दुसऱ्या मागण्या आहेतच, एवढ्यावरच आपण थांबलेलो नाहीत. पण तायानो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जे काय बोलतात ना की जसं की आता हे बघा, हा मंच बघा तुम्ही, हा आपला मी मंच रिकामा असताना व्हिडिओ घेते कारण तुम्हाला पण समजावं. हा आपण जो मंच बांधलेला आहे हे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चासाठी आझाद मैदानात बांधलेला आहे. इथं कुठं घरासमोर मंडप टाकायचं असलं, साधा काही कार्यक्रम असला तर किती खर्च लागतो तायांनो. मग ह्या मंडपाचे पैसे, हे सगळे खर्च, हे माईक, हे सगळं ह्याचा खर्च कुठून येतो? हे खुर्च्या, ह्या सतरंजा, ह्या सगळ्या भाड्यानं आणावं लागतात तायांनो. मग ह्याचे पैसे आपल्याला नक्कीच लागतात. तर जर आ तुम्ही मुलांना, आपल्या अंगणवाडीतला मुलगा रोज वीस रुपयाच्या खाऊ घेऊन येतो, वीस रुपयाप्रमाणे त्याचे किती होतात? सहाशे रुपये होतात महिन्याला. तुम्ही जी वर्गणी देता युनियनला ती किती असते, किती किरकोळ असते, त्याचा विचार करा. तुमचं येण्या जाण्याचं भाडंसुद्धा होत नाही ते. आणि ज्या ठराविक महिलांनी युनियनमध्ये बोलवलं होतं, युनियनच्या महिलांना गावावरून, त्यांची नक्कीच व्यवस्था करण्यात आलेली होती. आणि ज्या टाइमपास म्हणून फिरायला आल्या होत्या, मग आझाद मैदानात फक्त तोंड दाखवून गेल्या, त्यांच्यासाठी युनियन काय व्यवस्था करणार, तुम्हीच याच्यावर सांगा तायांनो. आणि सगळ्यात चांगलं सांगू का, मी तुमचे कमेंट्स आहे ना एकदम व्यवस्थित काळजीपूर्वक वाचते. मला एक ताईचा कमेंट होता, त्याच्यामध्ये मदतनीस ताईचा, ताई मला दोन मुलं आहेत, अंगणवाडीनंतर मी शेतात कामात जाते आणि मी खूप समाधानी आहे. किती चांगले विचार आहेत ताई तुझे, नक्कीच तू सेविका होणार पुढे आणि तुला मानधन काय, तुला वेतन मिळणार, पगार वाढून मिळणार आणि तू नक्कीच पुढे सेविका होणार, असा आमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. माझ्या खूप तायांनी छान छान कमेंट्स पाठवले, खूप ताया व्हिडिओ बघत आहेत, पुढे पुढे शेअर करत आहेत. आणि मी एक सध्या प्रथा सुरू केली आहे की खूप तायांचे मला मेसेज, फोन येतात की ताई आम्हाला सबस्क्राईब करायला कळत नाही, तर तुमच्या आजूबाजूच्या ज्या अंगणवाडी ताया आहेत ज्यांना सबस्क्राईब करायला येतं व्हिडिओ, त्यांनी त्या माझ्या भगिनींना मदत करा, सबस्क्राईब करायला लावा. जास्तीत जास्त सबस्क्राईब ज्या महिला चॅनलला करणार आहेत त्यांच्यासाठी मी बक्षीसचं अनाऊन्समेंट केलेलं आहे Wasima Kazi यूट्यूब चॅनलवरून. माझ्या संस्था आहेत, मी संस्थेमधून आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसची आधी सगळ्यात आधी मदत करायचं बघते, तर ती मी मदत करत असते. आताच आमच्या साड्या वाटप कार्यक्रम झाला, तोरण वाटप कार्यक्रम झाला. आता दिवाळीच्या आम्ही फराळाचे वगैरे सगळे तोरणचे, दिव्याचे सगळे स्टॉल आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जे बनवलेले आहेत बचत गट, त्याच्यामधून उद्योग देत आहे आणि सगळे पुढं करणार आहे. त्यांनी लवकरच आपलं मानधन आपल्या हातात येईन जी आर, असा चांगला सकारात्मक विचार करा तायांनो. आणि सगळ्यांनी मिळून राहा. मी नेहमीच सांगते, एकजुटीने राहा. ती माझी बहीण आहे, तिचे विचार माझ्यापेक्षा थोडे वेगळे आहेत, म्हणून काय मी तिला वाईट बोलायचं का? ती माझी दुसरी बहीण आहे, मी तुला बोलते. मी नेहमी म्हणते आपण बहिणी बहिणी असतो, भांडतो, मग काय आपण तोडतो का एक दुसऱ्याला, वेगळे होतो का? नाही ना. असू द्या ना, ती पण काहीतरी करते ना, तिचे विचार वेगळे असले म्हणून काय झालं, भांडायचं का आपण? नाही, आपापसात एकी तोडू नका. तुम्ही जे आतापर्यंत आपण जे साध्य केले फक्त आपली एकी असल्यामुळे, नाहीतर आपल्याला काहीच मिळालं नसतं, हे लक्षात ठेवा. त्या दिवशी पंचवीस तारखेच्या मोर्चामध्ये सरकार अक्षरशः घाबरलेलं आहे, खरंच सांगते तायांनो तुम्हाला. आणि माझ्या तायांनो, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ती म्हणजे तुम्ही जे कमेंट्स करता मला खूप छान वाटतं, मला कसं भरभरून येतं की माझ्या तायांचे विचार किती चांगले आहेत, स्वतःचा विचार न करता नेहमी दुसऱ्याचा विचार असतो, दुसऱ्याविषयी बोलायचं. आणि तुम्ही तायांनो जे विचारता ना की आमची सुपरवायझर अशी बोलते, आमचे सर असे बोलतात, आम्हाला असं प्रेशर येतं, तसं प्रेशर येतं, काय करायचं? तर मी एका गावठी शब्दात तुम्हाला समजवते, जर तुमच्या कानाखाली कोणी तडाखा दिला, चापट वाजवली, तर तुम्ही तिथं काय करता? परत उठून ती चापट तुम्ही तेवढ्याच वेगाने मारता. मग तुम्हाला सुपरवायझर बोलल्या, सी डी पी ओ बोलले, ऑफिसकडून प्रेशर आहे तर तिथल्या तिथे ॲक्शन घ्या. संघटना म्हणजे कोण? आपण अंगणवाडी कर्मचारी. अंगणवाडी कर्मचाऱ्यामुळे संघटना आहे, संघटनेमुळे आपण नाहीत, हे लक्षात ठेवा. कारण आपण जे सांगणार त्याच्यावर संघटना ॲक्शन घेणार, संघटना लेटर पाठवणार, संघटना कायद्याच्या हिशोबाने जाणार. पण तुमच्यावर खूपच वेट वाय वेळ वाईट आली, आपण स्त्री आहोत, कंबरदुखी, पोटदुखी, काही काही आपल्याला आजार असतात. मग सु सुपरवायझरने जर उभे उभे काम लावलं तर तुम्ही उभे राहून करायचं का? बोलायचं नाही का मी खाली बसते? अहो एवढ्या येड्या बाया आहेत आपल्या, पाणी पित नाहीत, पाणी पित नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या किडनीत प्रॉब्लेम झालेत. आता जी ही लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्या महिलांनी जी कामं केली, खूप कामं केली, त्याच्यामध्ये माझ्या कितीतरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, माझ्या तायांना चष्मे घ्यावे लागले डोळ्यांचे, किती जणांची पाठ दुखते. तर तुम्ही विचार करा, ते पन्नास रुपये पन्नास रुपये जाऊ द्या चुलीत. मी तुम्हाला सांगते, मी एक एक पण फॉर्म भरला नाही, एक पण एंट्री केली नाही. म्हणलं जे करायचं करा, माझ्या नोकरीतून कोण काढते? ज्या दिवशी वसीमाला अंगणवाडीतून काढलं जाईल त्या दिवशी म्हणलं हा जो अंगणवाडीचा ऑफिस आहे ना इथे एरियात, तो ऑफिसाचं नाव मी मिटवून टाकेन आणि ऑफिस उद्ध्वस्त टाकून टाकेन. हे मी चॅलेंज आणि ऑन the spot आणि मी लाईव्ह व्हिडिओवर बोलते पूर्ण महाराष्ट्रात, असे मी बोललेले आहे. कारण चूक काय ती आधी सांगायची, मगच वसीमाला अंगणवाडीतून काढायला यायचं. हे मी माझी धमकी समजा किंवा चेतावणी समजा करून सगळ्यांना सांगते, बळकट व्हा, बळकट व्हा.
ह्यांना बोलायला शिका. सगळे आमदार, खासदार, M P, M L A सगळे बसून आयतं खातात, मग आपल्यालाच कशाला एवढं प्रेशर आहे? आपल्याच खाऊत काय निघालं, आपणच कुठे गेलो, किती वाजता अंगणवाडीत ताई पोहोचली, काय एवढ्या आमच्या इन्क्वायऱ्या? ज्या एक एक लाख पगार घेतात त्यांच्या इन्क्वायऱ्या करा. सरळ बोलायचं, नाही करणार. मी सांगते तुम्हाला, लाडकी बहिणीचे फॉर्म मी भरले नाहीत, मी पोषण ट्रॅकरच्या एंट्र्या वगैरे घेतल्या नाहीत, मी करणार नाही. का? मला मला संपात होते मी, मी का करू? माझा संप आहे, माझं मानधन द्या. मी म्हणलं अंगणवाडीचे भाडे द्या. आता तर अंगणवाडी केंद्राचं सहा महिने व्हायला आले, ह्यांनी भाडं दिलेलं नाही. मी एक तारखेपासनं रोडवर मुलं बसवणार आहेत. येऊ द्या मीडिया, बघू द्या. आणि असल्या आपल्या बातम्या कोणी ना तयांनो मीडिया वगैरे पण दाखवत नाही, म्हणून मला हा चॅनल काढावं लागलं, फक्त तुम्हाला सगळं लाईव्ह दाखवण्यासाठी, तुम्हाला चांगलं दृश्य दाखवण्यासाठी. तर जरा युनियनला वाईट बोलायला कमी करा तयांनो. आज कोण बसले आझाद मैदानात रात्र न दिवस? आहे का आपली ताकद? आपण सकाळी अंगणवाडी सोडून येऊ शकतो का? दोन दिवस अंगणवाडीत नका जाऊ, मॅडम ओरडते, मेमो काढते, नोकरी जाईन, किती भीती वाजते. त्यांची घरदारं सोडलेत त्यांनी, इथं बसलेत. काय दिलं तुम्ही त्यांना? पगारी चालू आहेत का आपल्याकडून? मग आपण एवढा बोलायचा अधिकार जेव्हा ठेवायचा तेव्हा आपण एवढं भरभरून दिलं. कितीतरी महिला वर्गणी देत नाहीत का? त्यांना वंचित केलं का? त्या पण आहेतच ना. म्हणून कृती समितीचा विजय करा तयानो. कृती समितीच्या विषयी मला कोण बोलत असेल, कृती समितीविषयी बोलते, त्यांच्याकडून बोलते, त्यांची दलाल आहे, हे आहे, ते मला काय फरक पडत नाही, कारण मी असली कामं करत नाही म्हणून घाबरत नाही. आणि कोणी जर बोलत असेल तर मला काहीतरी शिव्या देत असेल तर देऊन जातं, माझं काही घेऊन जात नाही, म्हणून मला काय फरक पडणार नाही आणि मी कुणाला घाबरत नाही. तुम्ही सुद्धा तयानो कुणाला घाबरू नका, बिंदास बोला, बोल और सबकी पोल खोल. हे वसीमाचं चॅनल आहे. मी युनियनमध्ये पण कुणाला घाबरत नाही. मला जिथं चुकीचं दिसलं मी बोलते. मी ठाम युनियनला सांगितलेलं आहे, जिथं मानधन माझ्या सेविका मदतनीस ताईचं कपात होणार त्याच त्या मोर्चात आम्ही सहभागी होणार नाही. दोन महिन्याचं मानधन आम्हाला मिळालं नाही, किती आमचा जीव जळलेला आहे. असले मोर्चे करायचे नाही. बसू द्या मदतनीस अंगणवाडीमध्ये, सेविका येऊन आझाद मैदानात बसन, पण मानधन कपात होईल आणि बेमुदत संप तर करायचाच नाही. मानधन कपातली कामं करायची नाही आपल्याला, कारण तेवढ्याच मानधनावर किती जणींची घरं चालतात हे आम्हाला नक्की माहिती आहे. मी गावागावात फिरलेले, काय मुंबईची मी आत्ता आलेले नाही, मला मुंबईत येऊन तीस वर्ष झालेत. मी जन्मलेली गावात आहे, एकदम छोट्याशा गावात, तिथं लाईटसुद्धा नव्हती. पंच्याण्णवला मी मुंबईला आलेले, म्हणून मी काही मुंबईची नाही. पण इथले लोक मूर्ख समजणी म्हणून ह्यांच्यासारखं ह्यांच्याबरोबर वागावं लागतं तायानं, नाहीतर मला काही छंद नाही. मला रान वेचायला येतं, मला खुरपायला येतं, मला रानातली सगळी कामं येतात, चुलीवर स्वयंपाक येतं, मला सगळं येते, मला गोड मसाले बनवता येतात, घरची सगळी कामं येतात, सारवायला येतं शेण आणि ते सुद्धा. तुम्हाला सांगते, मी झाशीची राणी आहे, सावित्रीबाईची मुली आहे, जिजाऊने घडवलं आहे आणि तुम्ही सुद्धा सगळ्या झाशीच्या राण्या माझ्याबरोबर आहेत, म्हणून मला हिंमत येते. जर तुम्ही माझे चॅनल बघितलं नसतं, कमेंट केलं नसतं, तर मला हिंमत आली असती का?
पण तायानो, ही एक कुटुंब आपल्याला वाढवायचं आहे. फक्त पाच पाच हजार ते सहा हजारपर्यंत माझा व्हिडिओ नाही गेला पाहिजे. दोन लाख महिलांपर्यंत कशी मी पोहोचन, ती माझ्या अंगणवाडी त्यांनी मला ऐकावं, तिने मला कमेंट करावे, तिनं माझ्या कुटुंबात सहभागी व्हावं, सबस्क्राईब करावं, अशीच माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. सकारात्मक विचार करा, चांगलं केला. आज पाच हजार मिळवले, उद्या दहा हजार मिळू, ग्रॅज्युएटिव्ह मिळू, पेन्शन मिळू, सगळं मिळू. एकीचं बळ मिळतं फळ. तुम्हाला हे पण माहिती आहे ना, मधुमाशाचा जो छत्ता असतो तो कसा असतो, तो कसा असतो मधुमाशाचा छत्ता? त्या मधुमाशाच्या छत्त्यामध्ये फक्त कोणी दगड मारला तर पूर्णच्या पूर्ण त्याच्या पाठीमागे जातात का नाही, आणि त्याचा कसा तोडतात, वचका घेतात, हे पण तुम्हाला माहिती आहे तायानो. तर आपल्याला काही घाबरायची गरज नाही, आपल्या मागण्या मान्य होत आहेत. हे बघा, हा सगळं आहे ना खर्च याला, हे तंबू बंबू चंबू करायला सगळे पैसे लागतात, असंच होत नसतं. आणि फक्त संघटना संघटना म्हणून बोंबलून काय होत नसतं, संघटनेमध्ये काम करावं लागतं. आमचे रात्रंदिवस कमीत कमी दहा ते बारा संघटनेचे पदाधिकारी फक्त पेपर वर्क करतात. मंत्र्याकडे जाणे, मंत्र्याला बोलणे, परमिशन आणणे, ह्या तर सगळ्या गोष्टी वेगळ्याच आहेत. मला इथे निवांत आझाद मैदानाचा व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून मी थांबले. सगळे गेल्यावर मी इथे व्हिडिओ घेत आहे. खूप गर्दी होती आज पण. आपल्या महिलांनी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, खूप घोषणा दिल्या. आपल्याला पोलिसांकडून पण चांगला सपोर्ट मिळतो, नेहमी ते आपल्याबरोबर असतात आणि कधी आपल्या महिलांवर त्यांनी मारहाण केली नाही, असं काहीच केलं नाही. आणि खूप छान छान अनुभव आम्ही इथे अनुभवतो. भाजी माझी एक मैत्रीण होती जी अंगणवाडी सेविका मदतनीस गावाहून आली होती, तिने भाजी भाकरी आणून मला प्रेमाने खाऊ घातली. ताई तुम्ही यूट्यूब चॅनलवाले आहेत ना, मग तुम्ही घ्या ही भाजी भाकरी खा माझ्याकडून. मला एवढा आनंद झाला, मी तिच्याबरोबर ती भाजी भाकरी खाल्ली. ते प्रेम आहे तायांनो, का त्याच्यामध्ये काय आहे, तिनं प्रेमाने दिली, मी खाल्ली आणि मला एवढा आनंद झाला. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद कसा आहे ते शिका. जास्ती मोठ्या मोठ्या गोष्टी करून कुणालाच आनंद भेटत नसतो. आणि जो मोठ्या मोठ्या गोष्टीमध्ये तुम्ही आनंद शोधण्याचा प्रयत्न करता ना, तो कधीच साधला जात नाही. कारण तायानो, आज आमच्या ऑफिसमध्ये पाच ते दहा हजार फॉर्म आहेत मला अंगणवाडी कर्मचारी व्हायचंय. ते त्यांच्या नशिबात नाही, आपल्या नशिबात ही नोकरी आहे की आपण अंगणवाडी कर्मचारी झालेलो आहोत. किती क्रायटेरिया आहेत आता अंगणवाडी सेविका मदतनीस व्हायची. वय पाहिजे, दोन मुलं पाहिजे, शिक्षण, कितीतरी क्रायटेरिया आहे. तो सगळा पार करून आपण अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून लागलेला आहे. तर याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवायची आणि आपण सगळ्यांनी इथं सगळ्यांना एक दुसऱ्याला मदत करायचं. इथे बघा, आपल्याला एवढा जेव्हा आपला मोर्चा असतो तेव्हा असा आपल्याला पोलिसाचा एवढा सपोर्ट असतो. सगळ्या भगिनी आपल्या आपल्याला मदत करतात आणि आपल्याला कधी ह्यांनी मारहाण किंवा वाईट वागणूक दिली नाही. त्याच्यामुळे सगळे पोलीस भगिनी बांधवाचा धन्यवाद करायचा आहे आपल्याला. त्यांनी पण आपल्या मोर्चाला खूप साथ दिली आणि आपण मानधन मिळून राहिलेलो आहोत. फक्त आता बोलले ना, ताटात आलेलं आहे, फक्त खायचं राहिलेलं आहे, ते पण आपल्याला खायचं आहे आणि लवकरच हे साध्य होणार. तुम्ही सगळ्यांची साथ असायला पाहिजे. आता गावी बसलेल्या महिलांना तुम्ही तुम्हाला याची काय आझाद मैदानात गरज नाही, पण तुम्ही तिथूनच सकारात्मक विचार करा, आमची साथ द्या, म्हणजे हे सगळं साध्य होणार आहे. तुम्ही चांगला विचार करा. गुन्हा कोणत्याही ताईला निगेटिव्ह किंवा वाईट बोलू नका. असू द्या, तिचे विचार वेगळे आहेत, करू द्या. प्रयत्न सगळ्यांनी केला पाहिजे, प्रयत्नाशिवाय यश नाही. जर आपली ताई कोणती करत असेल तर तिला आपण काही वाईट बोलायचं नाही. हे बघा, आझाद मैदानात ज्या पोलीस भगिनी असतात त्या पण रात्रंदिवस मेहनत करतात, घर सोडून काही वाईट होऊ नये म्हणून आपल्यासाठी ते सज्ज असतात नेहमी. आणि मी तुम्हाला सगळ्याला आज आझाद मैदानाचं गावच्या माझ्या खूप भगिनी आहेत. ताई माझी तब्येत बरी नसते, मला यायचं होतं. मी हा सगळा व्हिडिओ त्यांच्यासाठी, माझ्या ज्या भगिनींना बघायचं आहे, त्यांचे पाय दुखत आहेत, त्यांना प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी करते. आणि तायांनो, आनंदाची गोष्ट एवढी तरी आज आली का नाही हातात. आता सगळ्यांसमोर मंत्रींनी अनाऊन्समेंट केली, मग का ती खोटी असणार आहे का? आणि जर ती खोटी असली आणि त्यांनी आपल्याला जी आर नाही दिला तर पुढचं आपल्याला माहितीच आहे, सरकार पाडायचं आहे. पण अशी वेळ काही येणार नाही, ते लोक आपल्याला जी आर नक्कीच देणार आहेत. तोपर्यंत आपल्याला हलायचं नाही आहे इथून. आता संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत, आझाद मैदानातून सगळे जात आहेत. आपले पण सगळे प्रतिनिधी आज आराम करत आहेत, आत्ता सगळे निघायला लागलेत. पण आपला मोर्चा सुरूच आहे आणि जे मिळवलं ते खूप जास्ती आहे तायांनो, विचार करा. आपण पहिल्यांदाच एकत्र पाच हजार वाढ घेतली आहे पंधरा वर्षानंतर. दोन हजार चौदाच्या आधी आपल्याला साडेचार हजार एकत्र वाढले होते. आता त्याच्यानंतर आपण दहा ते बारा वर्षानंतर पंधरा हजार पाच हजार वाढ घेतलेली आहे. आणि जे याच्या आधी आपली काही वाढ झालेली नाही, फक्त पंधराशे रुपये ह्या राज्यात ह्या. आणि आदितीताई तटकरे यांनी एवढ्या आम्ही महिला काम करतो, तर एक महिला म्हणून आम्हाला प्रोत्साहन म्हणून आम्हाला थोडीशी प्रशंसासुद्धा केली नाही, यांच्या आमच्या खूप महिलांना खंत वाटली. असो, तो त्यांचा विषय आहे, ती राजनीती आहे, ती पॉलिटिक्स आहे. त्यांचा पोर्टफोलिओ असन की त्यांना किती बोलायचं, काय कोण बोलणार, हे सगळं त्यांचं ठरलेलं असतं. असो, ती पण महिलाच आहे आपल्यासाठी, आपली आता सध्या ती मंत्री आहे. हे बघा, आता आपण घोषणा लावल्या, काय काय बोललो, नंतर सगळं विसरून जायचं. मतभेद ठेवायचा, मनभेद ठेवायचं नाही. ती सुद्धा माणसंच आहेत, आपण सुद्धा माणसंच आहेत. आपल्याला आपल्या मागण्या मान्य झाल्या, आपला विषय झा ठरला, संपलं. आता मदतनीस ताईनो, आमच्या एवढा तुम्हाला पगार होतच आहे की हो. पदोन्नती झाली, तुम्ही आता जॉईंट होता सेविका म्हणून. सगळ्या मदतनीसचं सेविका ग्रुपमध्ये सहर्ष आमच्या परिवारामध्ये स्वागत आहे. या तुम्ही मदतनीस ताई सेविका होऊन आम्हाला बरंच वाटेल, आनंद आहे. आमच्या एवढाच पगार तुम्हाला कमी तरी कशाला. खूप साऱ्या शाळेत बघा, सरकारी शाळा असते, तिथं चपराशांना जास्ती पगार असतो आणि शिक्षकांना कमी असतो. पण त्याचं काहीतरी असतं एक, म्हणून असं असतं. तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगला विचार करा. आणि मी नेहमीच बोलते की दुसरी साधनं बघा पैसे कमवायची, चार पैसे कसे कमवले पाहिजे त्याची साधनं बघा. अंगणवाडीच्या वेळानंतर अंगणवाडीच्या कोणत्याही कामाला हात लावत जाऊ नका, सरळ स्पष्ट नकार देत जा. तो व्हॉट्सअप ग्रुप बघत जाऊ नका, ते सुपरवायझरचे मेसेज बघत जाऊ नका आणि दुखी होत जाऊ नका. बंद करायचा मोबाईल. आपली अंगणवाडीची ड्युटी संपली, मोबाईल स्विच ऑफ, झालं काम. काय तुम्हाला काम करायची गरज आहे? आणि कशाला सगळे वाद घालायचा कुणाबरोबर? मॅडमला काय बोलायचं नाही, मोबाईल बंद, काम संपलं. कशाला कामं करता तुम्ही? हे बघा, आमच्या सगळ्या ताया आलेल्या आहेत, चापलेल्या आहेत आता सगळ्या. थोडं तरी पास झालं का नाही तायानो? आपल्या मागण्या मान्य झाल्या. सगळ्या अंगणवाडी सेविका कर्मचारी आहेत ना, अं, सगळ्यांनी आता आपण अजून अं, खूप मिळवले, अजून मिळवायचं आहे. कृती समितीचा, कृती समितीचा
विजय असो, विजय असो.
कसं वाटतंय ताई? कोण बोलणार आहे? बोला कोणीतरी, बोला बोला ताई, काय बोलता? तुमचा पाच हजार वाढ झालेली आपली आणि तीन हजार मदतनीसला, याच्यावर कोणता जिल्हा आणि काय बोलणार?
हो, आम्ही यवतमाळ जिल्ह्यातल्या तालुका मारेगाव आहे. मारेगाव तालुक्यातून आम्ही इथं आत्ता पोहोचलो आणि आम्हाला ही काही आता वाढ फक्त मोबाईलवर मिळाली वाचण्यासाठी, पण असं प्रत्यक्ष ऐकण्यात नाही मिळाली, नाही का?
हा,
आणि
जी आर अजून मिळालेलंच नाही आणि आपला मोर्चा सुरूच आहे तायांनो, अजून काय संपलेलं नाही.
हो का ताई?
हा, thank you, धन्यवाद.
हा ताई, हो हो हो
सगळ्यांना पुढे पुढे पाठवत जा. मी जरा शांत वातावरणात मला व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून थांबले होते. म्हणलं येणाऱ्या गावच्या पण महिला आहेत त्यांना पण बोलते.
हो, बरं झालं ताई. हो
अजून काय कुणाला बोलायचंय कृती समितीविषयी, आपल्या युनियन विषयी? युनियन होती म्हणून साध्य झालं का नाही?
सात हो, साध्य झालं ताई.
बरोबर आहे का नाही? मग सगळी हा मेहनत घेते आपली युनियन तायांनो.
युनियन शिवाय समोर जात नाही आपण. माझे सांगा. हो ना ताई, हो ना.
मग तुम्ही सगळ्या युनियन सोबत राहा.
युनियन हो ताई.
आणि चार तारखेला आपला चक्का जाम आहे, कारण जी आर घेतलेला नाही.
हा हा
तर मुंबई दर्शन करा, मस्त फिरा.
हा ताई.
कुठे गरज लागली तर फोन करा आम्हाला, आम्ही आहोतच ना. कृती समितीचा, कृती समितीचा.
मागण्या आपल्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
कोण म्हणतं देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ सगळ्यांनी बघत जा, पुढे पुढे शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मला पण तुम्हाला सगळ्याला भेटून खूप छान वाटलं, मज्जा आली. धन्यवाद तायांनो. पुढे पुढे व्हिडिओ चालवा.
चालवा.
धन्यवाद सगळ्यांना, बाय.
धन्यवाद. बाबा, तुम्ही भेटले तरी आम्हाला समाधान झालं.
हा, मला पण बरं वाटलं तुम्ही भेटला म्हणून. फिरा, मुंबई दर्शन करा, मस्त फिरा.